नमस्कार. Shankaracharya आंनी रचलेल्या कनकधारा स्तोत्राचा आज आपण चौदावा श्लोक म्हणणार आहोत. या श्लोकाचा साधारण अर्थ असा आहे की विष्णूंनी मुर राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे मुर राक्षसाच्या शत्रूची जी स्वामिनी आहे असं तिचं वर्णन केलंय. आणि जिचे कटाक्ष ऐश्वर्य बहाल करतात अशा लक्ष्मी माते तुझी मी काया वाचा मनानी सेवा करतोय. श्लोक असा आहे, यत्कटाक्ष समुपासना विधिः सेवकस्य सकलार्थ संपदः संतनोति वचनांग मानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे. आता आपण पहिल्या ओळीचा पूर्वार्ध म्हणूया. यत्कटाक्ष समुपासना विधिः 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 सेवकस्य सकलार्थ संपदः सेवकस्य सकलार्थ संपदः सेवकस्य सकलार्थ संपदः सेवकस्य सकलार्थ संपदः यत्कटाक्ष समुपासना विधिः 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 सेवकस्य सकलार्थ संपदः. आता दुसरी ओळ म्हणूया. संतनोति वचनांग मानसैः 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 त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे. संतनोति वचनांगमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे संतनोति वचनांगमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे संतनोति वचनांगमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे संतनोति वचनांगमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे.
संपूर्ण श्लोक एकदा म्हणूया. यत्कटाक्ष समुपासना विधिः सेवकस्य सकलार्थ संपदः संतनोति वचनांगमानसैः त्वां मुरारी हृदयेश्वरीं भजे. आपण याआधी म्हणलेल्या स्तोत्रातल्या श्लोकांपेक्षा या श्लोकाचं वृत्त वेगळं असल्यामुळे याची चाल आपल्याला म्हणताना वेगळी वाटणार आहे. आजचा भाग इथे थांबूया. उद्याच्या भागामध्ये आपण एक सामान्यपणे माहिती असणारा असा या स्तोत्रातला श्लोक म्हणणार आहोत, पंधरावा श्लोक. श्री महालक्ष्म्यै नमः.